अरे आवाज दो. जिंदाबाद, हमारी युनियन इनकलाब जिंदाबाद, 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 हमारी युनियन, हमारी युनियन. कहाँ चले भाई, कहाँ चले? अरे कहाँ चले भाई, कहाँ चले?
शालेय पोषण आहार स्वयंपाकी तथा मदतनीस कर्मचाऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी दिनांक 8 एप्रिल 2025 रोजी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर जेलभरो आंदोलन करण्यात आलं. राज्य संघटक तथा जिल्हाध्यक्ष कॉम्रेड हिम्मतराव गवई शालेय पोषण आहार कर्मचारी युनियन आयटकचे आंदोलन. शालेय पोषण आहार योजनेअंतर्गत पोषण आहार तयार करणाऱ्या कर्मचाऱ्यांना फक्त 2500 रुपये मानधन मिळतं. राज्य सरकारने मंत्रिमंडळात 1000 रुपयांचे मानधन वाढ करण्याचे निर्णय घेऊन सुद्धा शालेय पोषण आहार कर्मचाऱ्यांच्या मानधनात वाढ केली नाही. या अत्यंत कमी मानधनामध्ये कर्मचाऱ्यांकडून पोषण आहार तयार करण्याबरोबरच शाळा उघडणे, शाळेची देखभाल करणे, स्वच्छता राखणे, जेवणानंतर विद्यार्थ्यांची ताटे धुण्यापासून अनेक वेळेला शौचालय साफ करण्यासारखी कामेसुद्धा करावी लागतात. इतकं करूनही त्यांना महिन्याकाठी अत्यंत तुटपुंज मानधन मिळतं. हे सर्व करण्यासाठी कर्मचाऱ्यांचा दिवस जातो. त्यामुळं 2500 रुपयावर कर्मचाऱ्यांना आपलं कुटुंब कसं चालवायचं, मुलांना शिक्षण कसं द्यायचं असा मोठा गंभीर प्रश्न कर्मचाऱ्यांसमोर उपस्थित झाला आहे. महाराष्ट्रामध्ये वरील परिस्थितीपासून शालेय पोषण आहार तयार करणाऱ्या कर्मचाऱ्यांना पॉंडिचेरी राज्यात मासिक 14,000 रुपये, केरळमध्ये 10,000 रुपये, तमिळनाडूमध्ये 7,700 रुपये इतकं मानधन मिळतं. महाराष्ट्रामध्ये मात्र 2500 रुपये तुटपुंजी मानधन वाढ करून महाराष्ट्र सरकारने कर्मचाऱ्यांची थट्टा केली आहे. केंद्र सरकारने सुद्धा 2000 रुपये मासिक मानधन वाढवण्याचं जाहीर केलं होतं, परंतु आतापर्यंत अंमलबजावणी केली नाही व अर्थसंकल्पातही तरतूद केली नाही. शालेय पोषण आहार कर्मचाऱ्यांना किमान 26,000 रुपये वेतन देण्यात यावे. शालेय पोषण आहार कर्मचारी यांना चपराशी पदावर नेमणूक करावी. शालेय पोषण आहार कर्मचारी यांना मे व जूनचे वेतन देण्यात यावे. अशा विविध मागण्यांना घेऊन आयटक शालेय पोषण आहार कर्मचारी युनियन संघटनेच्या वतीने आंदोलन करण्यात आलं.
2023-24 गेलं, 2025 पण आलं, पण GR काढलं नाही. हे सरकार लबाडासारखं आमच्याशी बोलत आहे. आम्हाला आश्वासन देते पण आमचं 1000 रुपये मानधन वाढ करून देत नाही आहे. म्हणून आज आम्ही आमच्या मानधनात वाढ करून दिली पाहिजे सरकारने, म्हणून आज आम्ही इथं हे जेलभरो आंदोलन करत आहोत आणि याच्या पुढे आम्ही तीव्र आंदोलन करू. मुख्यमंत्र्याच्या घराला आम्ही घेराव घेऊ. या सरकारनं त्वरित आमचा 1000 रुपये मानधन वाढीचा GR काढलाच पाहिजे. म्हणून आम्ही आज सर्व इथं आंदोलनात सहभागी झालेलो आहे.
ताई, गेल्या 2 वर्षापासून तुम्ही
आमच्या मागण्या पूर्ण होऊन नाही राहिल्या. सरकारला वेळोवेळी निवेदन दिलं पण सरकारला घाम फुटत नाही आहे. आणि ह्या 2500 रुपये मानधनामध्ये या सरकारला सुद्धा हे सरकार 2500 रुपये जगू शकते का? खासदारांचे पगार वाढले, त्यांना कोणतं आंदोलन करावं लागलं नाही, पण ह्या गरीब कर्मचाऱ्यांना आज उन्हातान्हात आंदोलन करावं लागते. स्वतःच्या कामाचा मेहनतच्या पैशासाठी मेहनत करा दिवसभर आणि मानधन मिळते 2500 रुपये. आणि हे लबाडासारखं सरकार म्हणते 1000 रुपये वाढ झाली, पण त्याचा GR सुद्धा काढत नाही. म्हणून या सरकारला आठवण देण्यासाठी का आम्हाला हे आमचं 1000 रुपये मानधन वाढीचं GR त्वरित काढा, हे आठवण देण्यासाठी हे आंदोलन आज आम्ही इथं केलेलं आहे.